हरिओम. Nittya Yog Anand आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला भगवान गौतम बुद्ध आणि योग या संदर्भात माहिती सांगणार आहे. भगवान गौतम बुद्ध यांना बोधिवृक्षाखाली बसून जे गहन ज्ञान प्राप्त झाले, जो साक्षात्कार झाला, त्याबद्दल त्यांनी काही तत्व मांडलेत. ते त्यांनी असं म्हटलंय की मानवी जीवनात दुःख आहे, दुःखाला कारण आहे आणि जर त्या दुःखाचं जर निवारण करायचं असेल तर त्याचं कारण जे तेच त्याचं निवारण आहे. तर त्यांनी अजून असं म्हटलंय की जर त्या दुःखाच्या कारणाचं जर आपल्याला निवारण करायचं असेल तर त्याच्यासाठी एक मार्ग आहे. तर तो मार्ग भगवान गौतम बुद्धांनी aryasatya या हा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. तर त्यात त्यांनी असं म्हटलंय की जर दुःखाचं आपल्याला कारणाचं जर निवारण करायचं असेल तर त्यासाठी त्यांनी आर्यसत्यामध्ये आठ गोष्टी सांगितलेल्या आहेत. सर्व सर्वात प्रथम म्हणजे आपली जी दृष्टी आहे ती सम्यक पाहिजे, आपले संकल्प सम्यक पाहिजे, आपली वाणी सम्यक पाहिजे, आपले जे कर्म आहेत ते सम्यक पाहिजे, आपली जी आजीविका आहे म्हणजे आपली जी लाईफस्टाईल आहे ती सम्यक पाहिजे, आपले व्यायाम सम्यक पाहिजे, आपली जी स्मृती आहे ती सम्यक पाहिजे आणि आपली जी समाधी आहे ती सम्यक पाहिजे. अशा प्रकारे भगवान गौतम बुद्ध यांनी aryasatya सांगितले, तो मानवी जीवनासाठी एक मार्ग सांगितलेला आहे. तर आपण योग साधना करतो तर महर्षी पतंजली यांनी जो अष्टांग मार्ग सांगितलेला आहे त्याच्यात यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, तर हे आठ पायऱ्या ज्या आहेत या आर्य सत्यचे जे आठ तत्व आहेत त्याच्याशी एक मिळते जुळते आहेत. आपण जर समजा महर्षी पतंजलींचा अष्टांग योग हा जर आपण योग साधनेने जर केला तर आपण भगवान गौतम बुद्ध यांनी जो मार्ग सांगितला आहे त्या मार्गावर आपण वाटचाल करू शकू आणि ते केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आनंद घडेल. कारण की मानवी जीवनाचा उद्देश काय आहे तर नित्य आनंद हाच मानवी जीवनाचा उद्दिष्ट आहे आणि ते आपण योग साधनेने आपण सहज शक्य करू शकू. म्हणून आपण चला नित्य योग करूया, आपल्या जीवनामध्ये नित्य योग आनंद घडवूया. चला, हरिओम.